मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय. कैलासवासी संतोष देशमुख यांची हत्या ज्या निर्घृण पद्धतीने करण्यात आली त्या संदर्भातले सदर पुरावे दिनांक तीन रोजी कोर्टासमोर मांडण्यात आले आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ते जे काही त्यांची जी हत्या करण्यात आली होती याचे फोटोज आणि व्हिडिओज प्रसारमाध्यमातून जनमानसापर्यंत पोहोचले आणि ते फोटो बघितल्यानंतर जनमानसामध्ये प्रचंड अशी चीड निर्माण झालेली आहे. त्या हत्यारांबद्दल मनामध्ये घृणा निर्माण झाली आहे. तरी त्या हत्यारा हत्यारांना कठोरात कठोर अशी शिक्षेची फाशी देण्यात यावी. याचबरोबर त्यातला जो मुख्य आरोपी आहे वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, त्यासोबत जे काही इतर गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. याचबरोबर यांच्या पाठीशी जे वाल्मिक कराडचे गुन्हेगार आहेत आणि त्यांच्या पाठीशी जे आमदार मुंडे धनंजय मुंडे आहेत यांचा तात्काळ राजीनामा मंत्री आमदार पदावरून त्यांचा तात्काळ त्यांना बडतर्फ करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांची कसून चौकशी करण्यात यावी, कारण की त्यांनी समाज माध्यमावरती सांगितलं की वाल्मिक कराड हे त्यांच्या जवळचे आहेत आणि ते जर त्यांच्या जवळचे असतील तर निश्चितच त्यांच्यामध्ये ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी जर संभाषण झालं असेल तर ते संभाषण तपासावं आणि धनंजय मुंडे यांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करावं अशा निवेदनाचं.
संतोष देशमुख यांच्या चार्जशीट दाखल केल्यानंतर जे काल प्रसार माध्यमातून जे एस I टीच्या किंवा सीबीआयच्या माध्यमातून जे फोटो व्हायरल झाले, बारा कोट लोकांचे अक्षरशः मन हेलावून गेलं. अशा पद्धतीची घटना कैलासवासी संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच असताना चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी दिवसापूर्वी हत्या झाली, परंतु या सरकारने सर्व आरोपी अद्यापर्यंत अटक केले नाहीत. त्याचबरोबर धनंजय मुंडे हे खऱ्या अर्थानं या संतोष देशमुख हत्याचे सूत्रधार आहेत. अशा पद्धतीचे जनमानसामध्ये भावना किंवा त्या कुटुंबाची इच्छा होती की त्यांच्यावर आरोपी म्हणून त्यांना कोर्टाने हे करावं, परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांनी त्यांना मंत्री देऊन उलट त्यांची बढती केली व संतोष देशमुखच्या हत्येच्या विरुद्ध उलट जेणेकरून त्यांना ताकद देण्याचं काम करण्याचं केलं आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आम्ही मराठा क्रांती मोर्चा, युवक मोर्चा आणि सर्व बांधव इतर समाज सुद्धा या घटनेसाठी आले त्यांच्या वतीने मी निषेध करतो. आणि पहिल्यापासून त्यांनी बऱ्याच ठिकाणी व्यक्त भाषणामध्ये केलंय की वाल्मिक कराडाशिवाय धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही. अशी असताना सुद्धा आज मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडेला मंत्रिपदावर बडतर्फ करायला पाहिजे होतं, परंतु काल त्यांनी बडतर्फ केलंय. ते फोटो बघून त्यांना जनाच्या मनाची लाज वाटली आणि त्यांनी ते काल राजीनामा त्या मुंडेचा देण्यास भाग पाडले. तर त्या राजीनाम्यावर आम्ही मराठा बांधव सर्व समाधानी असून भविष्यामध्ये त्यांना सह आरोपी तीनशे दोन मध्ये करून खऱ्या अर्थानं देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा, तरच ती खरी श्रद्धांजली ठरेल आणि त्यांच्या कुटुंबाला थोडाफार तरी न्याय मिळाल्यागत आमच्या जनभावनामध्ये भावना राहील. त्यामुळं या सरकारने जनाची नाही मनाची तुम्हाला दोनशे सदतीस आमदार निवडून आणण्याची मनामध्ये मस्ती येऊन देऊ नका. तुम्ही जनमानसाची जी काय घटना घडली त्या संतोष देशमुखवर, त्या जनमानसामध्ये अतिशय तीव्र नाराजी आहे. तुम्ही त्याचा विचार करून गृहमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित दादांनी विचार करून त्याची आमदारकी बरोबर त्याला तीनशे दोन आरोपी करावे, एवढीच मी मराठा क्रांती मोर्चा फलटण युवक मोर्चा फलटणच्या वतीने सर्व बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि
स्वर्गीय मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येबद्दल धनंजय मुंडे राज्याचे कृषी मंत्री होते, त्यांचा राजीनामा काल फडणवीस सरकारने घेतलेला आहे. परंतु या एका गोष्टीवर मराठा समाज शांत बसणार नाही, तर त्यांना तीनशे दोन मध्ये सह आरोपी करावं पुरवणी यात.